इलेक्शनच्या काळात हॉटेलांनी पार तोंडाची चव घालवल्यामुळं भैयाराव म्हणले, आज जरा खाटखुटचं नियोजन लावा. मग काय, त्यांना घेऊन मी आणि गोटू शेट आलो इंदापूर रोडच्या हॉटेल खाटखुटमध्ये. छान अशा अँबियन्समध्ये बसून घेतल्यावर welcome ड्रिंकमध्ये थेट मटणाचं सूप आलं. सूप पिऊन यांच्या मेनू कार्डचा सखोल अभ्यास केल्यावर मटण विषयाचा शालेय अभ्यासक्रमात समावेश केला पाहिजे या प्रस्तावावर शिक्कामोर्तब करून आम्ही आजची ऑर्डर दिली. स्टार्टरमध्ये मटण खरडा आणि मटण लोणचं आल्यावर त्याची शास्त्रोक्त पद्धतीने सखोल तपासणी करण्यात आली. बारामतीत असा अप्रतिम मटणाचा खरडा आणि लोणचं देणारं बहुधा हे एकमेव हॉटेल असावं. मी आणि भैयारावांनी मागवलेल्या मटण स्पेशल ताटात तांबडा पांढरा मटन फ्राय, मटण खरडा, दह्यात बुडवलेला कांदा आणि बाजरीची भाकरी आली होती. गोटू शेटने मात्र मुर्ग मुसलम आणि तंदूर रोटी घेतली होती. मटण रश्श्यात शास्त्रोक्त पद्धतीने भाकरी चुरून रश्श्यात कुस्करून ताव मारल्यावर दोन तीन वाट्या रस्सा पिल्यावर तोंडाची गेलेली चव परत आली. गोटू शेट मुर्ग मुसलमवर ताव मारताना लय खुश दिसले, त्यामुळं मी पण त्यांच्यात थोडंसं अतिक्रमण करून मुर्ग मुसलमवर थोडा चान्स मारला. एकदम चाटून पुसून संपवलेल्या जेवणानंतर समारोपाला आज आळणी भात होता. त्याचा तर समाचार घेतलाच, पण यांचा रस्सा जाम आवडला होता, त्यामुळं एक वाटी रस्सा पिऊन आजचा समारोप केला. तुम्हालाही खाटखुटचं जंगी नियोजन करायचं असेल तर मटन खरडा आणि लोणचं, मटन थाळी आणि आळणी भातासाठी नक्की भेट द्या हॉटेल खाटखुट, इंदापूर रोड, मोतीबाग, बारामती यांना. आणि अशाच भन्नाट स्पॉटसाठी फॉलो करत राहा फूडी स्वॅगरला.